Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना इथून. जय लहुजी बोलो, मुंबई चलो, अभी नहीं तो फिर कभी नहीं. मातंग समाजाचा लढा निर्णायक टप्प्यावर आहे. आता एकत्र येऊन हक्कासाठी आवाज उठवण्याची हीच योग्य वेळ आहे. अनुसूचित जाती आरक्षणाच्या उपवर्गीकरणासाठी मातंग समाजाचा एकवटलेला निर्धार. मुंबईत वीस मे रोजी मोर्चा, सतरा मे रोजी जालन्यात नियोजन बैठक. जालना. अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करून न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मातंग समाजाने जनआंदोलनाची दिशा घेतली आहे. अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण करून न्याय हक्क मिळवून देण्यासाठी मातंग समाजाने जनआंदोलनाची दिशा घेतली आहे. अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करून जून दोन हजार पंचवीस पासून लागू करावे या मागणीसाठी वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील आझाद मैदानावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या ऐतिहासिक मोर्चाचे नियोजन सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता अंबड रोडवरील चारशे अठ्ठ्याऐंशी शासकीय विश्रामगृह, जालना येथे जिल्हास्तरीय बैठक आयोजित करण्यात आले आहे. या बैठकीतून जिल्ह्यातून किती समाज बांधव मोर्चात सहभागी होतील याचा आराखडा तयार केला जाणार आहे. या बैठकीत डॉक्टर दिलीप अर्जुने सर, शिवराज जाधव, रविकांत जगधने, संजूबाबा गायकवाड, कैलास पांजगे, सी के डोईफोडे, संतोष निकाळजे, रवी इंचे, अंकुश राजगिरे, कारभारी जाधव, राहुल कारके, तरंग कांबळे, अविनाश खाजेकर, सुरेश घोरपडे, गणेश भालेराव, सरला साठे, आशा काळुंके यांच्यासह सकल मातंग समाजाच्या वतीने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जय लहुजीच्या घोषाने प्रेरित होऊन हे आंदोलन केवळ आरक्षणासाठी नव्हे तर सामाजिक न्याय आणि समानतेच्यासाठीचा लढा ठरणार आहे. समाजातील सर्व घटकांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन असे आवाहन संयोजकांनी केले आहे. आरक्षण आमच्या हक्काचं, उपकार नाही. संघर्षाची ही मशाल विझू देणार नाही. उपवर्गीकरणासाठी पेटलेली ज्योत एकवटूया सगळे, घेऊ नवा स्वाभिमानाचा घोट. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.